श्रोतोहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतोहो, दत्तकृपा झाली तर अशक्यही कसं काही शक्य होतं याची प्रचिती घडवणारा दिव्य आणि चमत्कारिक असा गिरनार यात्रा अनुभव आपण आज श्रवण करणार आहोत. आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला आहे तो श्री भूषण पांढरी पांडे यांनी. चला तर श्रवण करूया आजचा हा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. पण तत्पूर्वी आपल्यासोबत असे काही अनुभव घडून आलेले असतील तर ते आपण आम्हाला नक्की पाठवा. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. चला तर सुरू करूया आजच्या या अनुभवाला त्यांच्याच शब्दांमध्ये. प्रचिती विन कवनाची परमार्थी न निष्ठा बसे, हे श्री दासगणू महाराजांच्या विजय ग्रंथातील ओवी आहे. चमत्कार को नमस्कार असेही म्हटले जाते. श्री दासगणू महाराजांच्या पोथीमध्ये असे कितीतरी चमत्कारिक ओवीबद्ध केलेले आहेत, जे महाराजांचे कट्टर दुश्मन असलेले महाराजांच्या प्रचितीनंतर त्यांचे निस्सीम भक्त झाले आहेत. धन्य ते भक्त. त्या काळामध्ये महाराजांचा सहवास घडला आणि ह्याची देही ह्याची डोळा प्रत्यक्ष त्यांचे दर्शन झाले. अजूनही सतत महाराजांच्या भक्तांना त्यांची प्रचिती येत असते. त्यातला मी एक अतिशय सामान्य महाराजांचा भक्त. एक पाच वर्षापूर्वीची गोष्ट असेल. मी असाच एक दिवस माझी बहीण डॉक्टर कविता जोशींकडे बसलो होतो आणि श्री शशी जोशी यांच्या टेबलवर दिव्यत्वाची जेथे प्रचिती हे प्रमोद केनी लिखित पुस्तक दिसलं. मी शशींना म्हणालो की हे पुस्तक जर तुमचं वाचून झालं असेल तर मी वाचायला घेऊन जाऊ का? त्यावर ते म्हणाले, अहो एक काय, मी अजून तुम्हाला तीन पुस्तकं देतो, तुम्ही पण वाचा, आणखी तीन व्यक्तींना वाचायला द्या. मी ते पुस्तक दोन दिवसामध्ये वाचून पूर्ण केले आणि अगदी भारावून गेलो. त्यामध्ये श्री प्रमोद केनी यांच्या प्रत्येक पौर्णिमेला केलेली गिरनार दत्तदर्शन वारी आणि त्यानंतर आलेल्या अनुभूती लिहिल्या होत्या. प्रत्येक वारीचे अनुभव वाचून अंगावरती एक प्रकारे रोमांच उठले. ते पुस्तक वाचून मी खरंच असा विचार केला की केनी सरांना असे अनुभव आले असतील, त्यासाठी केवढे पुण्यपदरामध्ये पाहिजे तरच ते सहज शक्य होते. आपल्यासारख्या सामान्य माणसाला ते शक्य नाही हो. त्या दिवसापासून मी बेचैन होतो. वाटत होते काहीही झाले तरी एकदा तरी आयुष्यामध्ये आपण ही गिरनार वारी करायचीच. गेल्या तीन वर्षापूर्वी माझ्या डाव्या पायाचे ऑपरेशन झाले होते. मी सांगितल्याप्रमाणे केनी काकांचे पुस्तक वाचून माझं चित्त स्थिर नव्हतं. मी रोज गजानन महाराजांचा अंगारा ऑपरेशनच्या जागेवर लावून महाराजांना विनंती करायचो की महाराज, आयुष्यामध्ये एकदा तरी गिरनार यात्रा घडू द्या. त्या बारा हजार पायऱ्या चढून dattagurunच्या पादुकाचे दर्शन घडू द्या. पण लगेच प्रश्न पडायचा की इतक्या पायऱ्या चढून मी पुन्हा त्या उतरू शकेल का?
हाच प्रश्न मी माझी बहीण कविताला केला. ती म्हणाली की महाराजांची आणि दत्तप्रभूंची इच्छा असेल तर तू जरूर चढून जाऊ शकशील आणि मी तुला घेऊन जाईल. झाले. त्यानंतर महाराजांना आळवायचो, महाराज एकदा तरी दर्शन घडू द्या हो. पण अचानक कविता आणि शशींना गिरनार यात्रेचा योग आला, पण काही कारणास्तव आम्ही जाऊ शकलो नाही. मला थोडे वाईट वाटले, पण आल्यावरती म्हणाले की तू काळजी करू नकोस, आपण पुन्हा जाऊयात. या जाण्याबद्दल माझ्या बहिणी आणि जावई आमची सर्वांची एकत्र चर्चा झाली. आपण सगळे एकत्र गिरनार यात्रेला जाऊया असे म्हणून सर्वांनी संमती दिली. यामध्ये आमचे दोन नंबरचे जावई श्री मिलिंद बोरडकर यांनी पुढाकार घेतला आणि जाण्याचे ठरले. पण प्रश्न होता तो माझ्या आई आणि बाबांचा. माझे बाबा चौऱ्याऐंशी वर्षांचे आणि आई एक्क्याऐंशी वर्षांची वृद्ध. आम्ही गेल्यावर ते एकटे कसे राहतील? कारण सगळीच त्यांची मुले सोबत चालली होती. कुणाकडे पाच दिवस राहणे म्हणजे आईबापांना अवघडल्यासारखं होत होतं. आणि मग ठरलं की पुण्याला माझ्या आत्याकडे ठेवायचं. माझा आत्तेभाऊ आशिष जोशी तो म्हणाला की दादा काही हरकत नाही, पाठवतो त्यांना पुण्याला, आम्ही सगळीकडे मज्जा करू, तू निश्चिंत राहा. लगेचच विमानाचे जाण्याचे आणि परतीचे तिकीट काढले. तिकडे गिरनार यात्रेचे शशी आणि कविताने जाणे येणे राहणे या सगळ्यांचे तिकीट काढले. सगळं कसं एकदम फटाफट झालं. शशी म्हणाले, पाहूया जर वेळेवर काही अडचण आली तर कॅन्सल पण करू शकतो. झालं. शरद पौर्णिमेच्या रात्री आम्ही गिरनार पर्वत चढणार हे निश्चित झालं. जाण्याची रूपरेषा ठरली. आता सगळ्यांना सुट्ट्या कशा घ्यायच्या तो प्रश्न पडला, कारण दिवाळी तोंडावर होती. पण सगळ्यांचीच दत्तप्रभू आणि गजानन महाराजांवर अगाध श्रद्धा असल्यामुळे सगळे म्हणाले, ते आहेत ना, ते करतील बरोबर. निघायच्या आठ दिवस आधी आईची तब्येत काही ठीक नव्हती, त्यामुळे ती खूप काळजीत होती की आपण पुण्याला जायचं आणि तिथे काही त्रास व्हायला नको. शेवटी त्यांचे पुण्याला जायचे कॅन्सल झाले. विमानाचे तिकीटही रद्द केले. एकवीस हजार रुपयांमधून फक्त तीन हजार रुपये परत आले. आता कसं काय करायचं हे आम्ही ठरवत होतो. माझी बहीण सुवर्णा म्हणाले की अशीच काही अडचण आली तर मी नागपूरलाच थांबेल, तुम्ही जाऊन या. आम्ही म्हटले जाऊ तर सगळेच, नाहीतर कॅन्सल. महाराजांचा आणि दत्तप्रभूंचा पुन्हा एकदा धावा केला आणि मग असं ठरले की आईसोबत दोन बायका ठेवायच्या. त्यातील एक पोळ्यावाल्या काकू स्वयंपाक करून रात्री पण झोपायच्या आणि त्याकरता आईबाबा पण तयार झाले. आणि जाण्याच्या दोन दिवस आधी आईच्या प्रकृतीत एकदम सुधारणा झाली.
शेवटी जाण्याचा दिवस उगवला. आम्ही सर्व तयारीनिशी स्टेशनवर पोहोचलो आणि अखेर गाडीमध्ये बसलो. सगळी ही महाराजांचीच किमया. त्यांच्या मनामध्ये असेल तर ते होणार, हे त्रिकाल सत्य. आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जुनागडला पोहोचलो. स्टेशनवर पाय ठेवला आणि धुवाधार पाऊस तिकडे पडत होता. समोरचं सुद्धा दिसत नव्हतं. थोडा वेळ वाट बघून शेवटी आम्ही कमरेपर्यंत पाण्यामध्ये चालून स्टेशन सोडलं आणि ऑटोरिक्षा करून गिरनारच्या पायथ्याशी हॉटेलमध्ये पोहोचलो. पाऊस तर थांबायचं नावच घेत नव्हता. अंघोळ वगैरे करून आम्ही फ्रेश झालो. रात्रीचं जेवण केलं. थोडा पाऊस कमी झाला होता. आता असं ठरलं की रात्री दीड वाजता गिरनार चढायला सुरुवात करायची आणि म्हणून लगेचच झोपलो सुद्धा. रात्री साडेबारा वाजता उठून पाहतो तर विजांचा कडकडाटासह भयानक पाऊस कोसळत होता. सगळीकडूनच प्रभू परीक्षा घेत होते. मी पुन्हा माऊलींचा धावा केला आणि म्हणालो की महाराज, पायथ्यापर्यंत तर पोहोचवलं, पण आता प्रत्यक्ष गुरु शिखराचे पण दर्शन घडू द्यावं. आणि काय आश्चर्य, अर्ध्या तासामध्ये पाऊस पूर्णपणे थांबला. आम्ही सगळ्यांनी पायथ्यापाशी सगळ्या देवांचे, लंबे हनुमान, स्वामी समर्थ यांचे दर्शन घेतले आणि महाराजांचे स्मरण करून रात्री दोन वाजता गिरनार चढायला सुरुवात केली. मी महाराजांना म्हणालो, महाराज, तुमचा वरद हस्त माझ्या मस्तकावर राहू द्याव आणि मला कुठला आधार न घेता शिखरापर्यंत चढू द्या. आम्ही सगळ्यांनीच गिरनार चढायला सुरुवात केली. त्यातील मोठी बहीण आणि जावई स्वास्थ्य कारणाने डोलीमध्ये बसून प्रस्थान केले. बाकी सर्वजण पायऱ्या चढू लागलो. नुकताच भरपूर पाऊस पडल्यामुळे मातीचा तो सुगंध सर्वत्र दरवळत होता. आम्ही श्री दत्तप्रभू आणि श्री गजानन महाराज यांचा जयघोष करत पायऱ्या चढू लागलो. सुमारे पहाटे चार वाजता तीन हजार पायऱ्या चढून जैन मंदिरापाशी पोहोचलो. थोडा चहा घेऊन पुन्हा पायऱ्या चढायला सुरुवात केली. पहाटे साडेपाच वाजता अंबादेवीच्या शिखरावरती पोहोचलो, जे पाच हजार पायऱ्यांवरती स्थित आहे. बारा जणांपैकी आठ जण पन्नाशी पार केलेले होते आणि काही पन्नाशीत होते. प्रत्येकाला काही ना काही व्याधी होतीच, पण दत्तप्रभू आणि महाराजांचे नामस्मरण करत असल्यामुळे कोणालाही काहीच त्रास होत नव्हता. मला आणि माझ्या मुलाला पायाचा यत्किंचितही त्रास होत नव्हता. सगळे जिद्दीने पायऱ्या चढत होते. दहा हजार पायऱ्यांवरती श्री गोरक्षनाथ महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले आणि मग तिथून दत्तधुनीसाठी प्रस्थान केले. प्रत्येक सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता दत्तधुनी आपोआप प्रज्वलित होते. त्याचं दर्शन घडणं हे भाग्याचं असतं असं म्हणतात. धुनीचे दर्शन आणि प्रसाद घेऊन गुरुशिखराकडे कूच केली. अजून दोन हजार पायऱ्या चढून जायचं होतं. पुन्हा महाराजांचा धावा केला.
आणि आश्चर्य म्हणजे माझी पत्नी माधवी माझ्या आणि माझ्या मुलाच्याही पुढे होती. अखेर सकाळी अकरा वाजता शिखर चढून दत्त शिखरावर पादुकांच्या सानिध्यात पोहोचलो. पादुकांसमोर सगळे एक एक करून नतमस्तक झालो. पादुकांचे दर्शन घेऊन त्यांची प्रतिमा दृष्टीपटलामध्ये साठवून ठेवली. हातावर थोडा प्रसाद घेऊन पुन्हा पायऱ्या उतरायला सुरुवात केली. तिथे दत्तधुनीनंतर गुरुशिखरापर्यंत पाण्याची सुद्धा सोय नाही. माझ्या दोन बहिणींनी थकवा आल्यामुळे उतरताना डोली केली. सगळे सतत माझ्या पायाची विचारपूस करत होते, पण महाराजांच्या कृपेमुळे माझा आणि माझ्या मुलाचा पाय दुखतच नव्हता. जेवढा त्रास चढताना होतो त्यापेक्षा जास्त त्रास पायऱ्या उतरताना होतो, कारण शरीर खालच्या भागाला झोकून द्यायचे असते आणि पूर्ण भार हा पायांवर आणि कमरेवर येतो. पण महाराजांच्या कृपेने तसं काहीही झालं नाही. उतरताना अंबामातेचं दर्शन घेऊन चहा नाश्ता करून खाली उतरू लागले. माझी पत्नी माधवी, मुलगा यश, जावई मिलिंद बोरडकर, श्रीकांत दुचक्के, शशी जोशी, बहीण कविता, भाचा अक्षय बोरडकर सगळे संध्याकाळी हॉटेलवर सुखरूप पोहोचलो. यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. जेवण वगैरे करून निवांत झोपलो आणि पुन्हा सकाळी साडेतीन वाजता उठून सोमनाथ मंदिरामध्ये सकाळच्या आरतीला गेलो. आरतीला उपस्थित राहून भालकाधाम येथे श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. कोणाला कुठेच थकवा जाणवत नव्हता. दुसऱ्या दिवशी नागपूरला सुखरूप परतलो. गिरनार यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. ही सर्व महाराजांचीच कृपा. मी पन्नास पायऱ्याही न चढणारा माणूस संपूर्ण गिरनार चढलो आणि उतरलो, आणि हे फक्त महाराजांमुळे साध्य झाले. ही सर्व महाराजांचीच लीला आहे. गजानन महाराजांच्या विजय ग्रंथातील एकविसाव्या अध्यायामध्ये दासगणूंनी लिहिले आहे की श्री गजानन चरित्र तारक असोनी परमपवित्र, अनुभव येण्या मात्र सबळ निष्ठा पाहिजे. गजानन परिनिष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा. कुतर्कासे मुळी न द्यावा, ठाव आपला मानसी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि श्रोतो, याचबरोबर श्री भूषण पांढरी पांडे यांनी लिहिलेला त्यांना आलेला हा गिरनार यात्रा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या बाबतीतही जर असे काही अनुभव घडून आलेले असतील ते सुद्धा आपण आम्हाला नक्की पाठवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच अनुभवासह आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.